दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचं योगदान सदैव अमर राहील. आज चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईच्या जुहू येथील आपल्या निवासस्थानी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी धर्मेंद्र यांनी अखेरचा श्वास घेतला, अशी अनेक प्रचार माध्यमांनी माहिती दिलेली आहे. ते अलीकडेच आरोग्यदायी कारणामुळे उपचार घेत होते. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ते ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले गेले होते. या काळात सोशल मीडियावर निधन झाल्याची चर्चा पेटाळली गेली होती, पण कुटुंबाने ती अफवा असल्याचं स्पष्ट केलं होतं. धर्मेंद्र हे हिंदी सिनेमातील हिटमॅन म्हणून अनेक अविस्मरणीय भूमिकांसह लाखो चाहत्यांच्या हृदयात घर केलेले होते. त्यांच्या करिअरमध्ये अनेक हिट चित्रपट, प्रेरणादायी भूमिका व सिने जगतातील मान्यतेची शिखरे आहेत. आज त्यांच्या निधनाने हिंदी सिनेमात एक सुवर्ण युग संपल्याची भावना निर्माण झाली आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो आणि त्यांच्या चित्रपटांची, कामाची स्मृतीची ज्योत कायम जळो, ही आमची मनापासून प्रार्थना.